नमस्कार मित्रांनो, मी चेतन माले आपल्या चेतन आगरी चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो भावांनो. तर आजची व्हिडिओ ही गुरांची नाही आहे, तर आपल्या घरी जी पूजा होती मागे, तर पूजेच्या वेळेस आपल्या गावातील म्हणजे आपल्या हरीबुवा आजोबांचा भजन ठेवलेला आणि तो भजनाचे काही मी दोनच व्हिडिओ शूट केल्यात, दोन तीन व्हिडिओ आहेत मला वाटते. तर मित्रांनो ऐंशी अठ्ठ्याऐंशी वर्षानंतरलाही बाबांचा आवाज इतका उत्कृष्ट मित्रांनो, म्हणजे आधीच्या आधी बोलतो ना आपल्या पंचक्रोशीमध्ये म्हणाल किंवा तालुक्यात म्हणाल, बाबांच्या आवाजाला तोड नाही मित्रांनो. आणि आज अठ्ठ्याऐंशी वर्षानंतरलाही बाबांचा आवाज इतका अति सुंदर आणि कणखर आवाज आहे मित्रांनो. म्हणजे मागे तुम्ही तसं बाबांच्या व्हिडिओ तुम्ही मागच्या बघितल्यात तर त्याच्यामध्ये बाबांनी गणपतीची गाणे वगैरे गौरीची गाणे वगैरे बोलले होते, पण आता हा आपल्याला भजन बघायला भेटला मित्रांनो. तर ही व्हिडिओ नक्कीच बघा. आणि अठ्ठ्याऐंशी वर्षानंतरही असा आवाज असेल का बाबांचा, म्हणजे मला खरंच कुणाचा राहील का, म्हणजे आपल्यासारख्या माणसांचं नाही राहणार, पण त्यांचा अठ्ठ्याऐंशी वर्षानंतरलाही आवाज अजून कणखर आहे आणि खणखणीत मित्रांनो. बोला ना खण, आपलं कसं नाणं खणखणीत पाहिजे, तर बाबांचा आवाज अजूनही खणखणीत आहे. आणि ढोलकी सॉरी मृदुंग वादक करतात ते आपले बाबांचेच तीन नंबर मुलगे म्हणजे गोविंद कांबळे, त्यांनीसुद्धा उत्कृष्ट वादन केलं आहे मित्रांनो. आणि पूर्ण भजन मंडळी खरंच म्हणजे सगळ्यांचा वावा करावा लागेल, कारण का आवाज बघा तुम्ही. खरं तर एक गाणं माझ्याकडून मिस होऊन गेला, केशवा आणि माधवा वगैरे, तर त्या गाण्याची चाल आणि मला एवढा भारी आवडला होता, पण मी तो शूट नाही केला. पण बाकीच्या व्हिडिओ बाकीच्या व्हिडिओ सॉरी बाकीच्या ज्या गाण्यांचे व्हिडिओ आहेत ते मी शूट केल्या, तर नक्कीच बघा मित्रांनो ही व्हिडिओ आणि सांगा कसं मला बाबांचा आवाज वाटला ते. धन्यवाद मित्रांनो.
द्यावे पतीचे शिरदेवा मला, द्यावे पतीचे शिरदेवा मला, आले आले सती जावया, द्यावे पतीचे पतीचे शिरदेवा मला द्यावे पतीचे पतीचे शिरदेवा मला
द्यावे पतीचे पतीचे शिरदेव मला, द्यावे पतीचे पतीचे शिरदेव मला.
आले आले सती जावया, आले आले सती जावया,
आले आले सती जावया, आले आले सती जावया.
द्यावे पतीचे पतीचे शिरदेवा मला, द्यावे पतीचे पतीचे शिरदेवा मला,
द्यावे पतीचे पतीचे शिरदेव मला, द्यावे पतीचे पतीचे शिरदेव मला.
आले आले सती जावया, आज फुटली गलीची गलसरी आणि तुटली मनीची आशा. आज फुटली गलीची गलसरी आणि तुटली मनीची आशा. यमान पती माझा नेला, सौभाग्याचा सूर्य मावळला, सौभाग्याचा सूर्य मावळला,
सौभाग्याचा सूर्य मावळला, सौभाग्याचा सूर्य मावळला,
सौभाग्याचा सूर्य मावळला, सौभाग्याचा सूर्य मावळला,
सौभाग्याचा सूर्य मावळला, सौभाग्याचा सूर्य मावळला.
दया झाली तुझला देवा, दया झाली तुझला देवा, दया झाली तुझला.
मने सुलोचना तू संग माझ्या रामा, तू संग माझ्या रामा, मने सुलोचना तू संग माझ्या रामा, संग माझ्या रामा. दया तुझला देवा, दया तुझला देवा, दया तुझला.
द्यावे पतीचे शिरदेवा
क्या बात है. अरे झोपणारच नाही.
शेषात लक्ष्मण तिचा पिता ठाऊक नव्हते तिला.
बाबा
राममय सुलोचना आम देखत हसवी हे पतीचे शिर. राममय सुलोचना आम देखत हसवी पतीचे शिर. सुलोचना म्हणे पती देवाला श्रेणी साया करण्यास नाही बोलाविले माझ्या पित्याला. शेष हात लक्ष्मण तिचा पिता ठाऊक नव्हता तिला. ऐसे आहे कोण ऐकोने अचल शिर, ऐसे आहे कोण ऐकोने अचल शिर.
ऐकोन ऐकोन
उलगडला कोणे कुणाला, उलगडला कोणे कुणाला,
उलगडला कोणे कुणाला, उलगडला कोणे कुणाला,
उलगडला कोणे कुणाला, उलगडला कोणे कुणाला,
उलगडला कोणे कुणाला, उलगडला कोणे कुणाला.
सर्व कपी विचारात पडले, सर्व कपी विचारांत पडले,
विचारात पडले, सर्व विचारात पडले.
कशी दया नाली तुझला रामा, दया नाली तुझला देवा, दया नाली तुझला.
म्हणे सुलोचना तू सांग माझ्या रामा, सांग माझ्या रामा, म्हणे सुलोचना तू सांग माझ्या रामा, सांग माझ्या रामा, कशी दया नाली तुला, देवा दया नाली तुला, देवा दया नाली तुला.
जयदास म्हणे दुखाने माऊली शिर घेऊन गेली लंकेला. जयदास म्हणे दुखाने माऊली शिर घेऊन गेली लंकेला, शिर घेऊन घेऊन गेली लंकेला, शिर घेऊन घेऊन गेली लंकेला.
घेऊन घेऊन गेली लंकेला, तिला घेऊन घेऊन गेली लंकेला.
कशी दया लाली तुझला देवा, दया लाली तुझला रामा, दया लाली तुझला.
म्हणे सुलोचना तू सांग माझ्या रामा, तू सांग माझ्या रामा, म्हणे सुलोचना तू सांग माझ्या रामा, तू सांग माझ्या रामा. कशी दया नारी तुला, देवा दया नारी तुला, देवा दया नारी तुला.
I I.